कर्जतमध्ये पारधी समाजाची बाई मेली, ती पारधी आहे म्हणून दफनायला देखील जागा दिली नाही. सुप्रियाताई, एका पालात येऊन जगा आमच्यासारखं. मी दरोडेखोराचा पोरगा आहे, दरोडेखोराचा. माझा बाप दरोडे टाकीत होता मी दहावीला असेपर्यंत. ये आमच्या पालामध्ये, ये आमच्या हागणदरीमध्ये, ये आमच्या झोपडपट्टीमध्ये बघा आमचं जगणं काय आहे ते. आणि मग गप्पा मारा आर्थिक निकषाच्या. तुमचं आमचं आरक्षण चाललंय. काल काहीतरी बारामतीच्या सुकन्या ऐकलंय ना? अरे बारामतीच्या सुकन्यांचं ऐकलंय का? काय म्हटल्या त्या? त्या म्हटल्या आरक्षण हे आर्थिक निकषावरती द्या. म्हटल्या ना? बाबासाहेबांनी आर्थिक निकषावरती नाही दिलं. बाबासाहेबांनी इथला जातीय संघर्ष बघितला, बाबासाहेबांनी इथला जातीय शोषण बघितलं, त्याच्यावरती आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. मी आमच्या सुप्रियाताई सुळे यांना या पीठावरनं जाहीर आव्हान करतो की ताई, तुमच्या पोटात जे होतं ते ओठात आलं. संघाची भाषा तुम्ही बोलायला लागला. मी तुम्हाला एक आव्हान करतो सुप्रियाताई, निश्चितच तुम्ही उत्तर द्या. 15 वर्षापूर्वी विदर्भामध्ये भोतमांगे कुटुंबावरती जो अन्याय झाला, खैरलांजीचं प्रकरण घडलं, मी तेवढ्याच एक उदाहरण देणार, बाकीचे उदाहरण देणार नाही. सुप्रियाताईंना जगानं नोंद घेतली, काळजाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडाव्या. अशा पद्धतीचं हत्याकांड त्या खैरलांजीला घडलं. प्रियंका नावाची आमची भगिनी होती, सुरेखा नावाची आमची भगिनी होती. त्या गावात अत्याचार करणाऱ्या बांडगुळाने, गुंडांनी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आमच्या आया बहिणींवरती अत्याचार केला. इतका अत्याचार केला, उघडा केला, नागडा केला, नग्न केला, काठ्या घातल्या आणि हलाल करून मारलं आमच्या प्रियंका भोतमांगे आणि सूर्यका भोतमांगे आमच्या आया बहिणींना. तो अत्याचार झाला, व्हिडिओमध्ये चर्चा झाली. सुप्रियाताई, आमची प्रियंका भोतमांगे तिच्यावरती अत्याचार झाला. त्यावेळेस सोनिया गांधी तिथे आल्या आणि त्या म्हणाल्या, माझी प्रियंका तशीच ही प्रियंका, मी तुम्हाला न्याय मिळवून देईल. पण त्या सुप्रिया ताईला मी सांगू इच्छितो की प्रियंका भोतमांगे या आमच्या भगिनीवरती अत्याचार झाला, निर्दयपणे मारलं. का मारलं? तीच प्रियंका जर प्रियंका गांधी घराण्यातली असती, तीच प्रियंका जर पवार घराण्यातली असती तर अत्याचार झाला असता.
सुप्रियाताई, प्रियंका भोतमांगे, सुरेखा भोतमांगे तुमच्या पवार घराण्यातल्या असल्या तर अत्याचार झाला असता का? अत्याचार झाला नसता. आणि म्हणून आरक्षण हे आर्थिक निकषावरती नाही. आजही आमच्यावरती जात बघूनच हल्ले होतात, अत्याचार होतोय, शोषण होतोय. सोमनाथ मारलाय. इथं एखादा जर पाटलाचं पोरग असतं तर इथं ठोकून ठोकून मारलं असतं का? नसतं मारलं ना. इथं आता आमचं जिथं आता सुजयदादा भेटून आले, वाल्मिक समाजातला ढाका पोरगा, 22 वर्षाचा पोरगा आहे, चौकामध्ये त्याचा खून केला चाकू खुपसून. तो जर त्या गावातला कुणी पंडिताचा पोरगा असता, क्षीरसागराचा पोरगा असता, तर त्याला चौकात त्याचा खून केला असता का? तो जातीने वाल्मिक आहे म्हणून त्याचा खून झाला. सोमनाथ सूर्यवंशी वडार आहे म्हणून त्याचा खून झाला. कर्जतमध्ये पारधी समाजाची बाई दिली, ती पारधी आहे म्हणून दफनायला देखील जागा दिली नाही. सुप्रियाताई, एका पालात येऊन जगा आमच्यासारखं. मी दरोडेखोराचा पोरगा आहे, दरोडेखोराचा. माझा बाप दरोडे टाकीत होता मी दहावीला असेपर्यंत. ये आमच्या पालामध्ये, ये आमच्या हागंदरीमध्ये, ये आमच्या झोपडपट्टीमध्ये बघा आमचं जगणं काय आहे ते. आणि मग गप्पा मारा आर्थिक निकषाच्या.